अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांचा महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
श्रीनिवास संगा हे गेल्या अनेक वर्षांपासून श्री प्रतिष्ठानच्या वतीनं गरीब लोकांना, युवकांना आणि संकटात असलेल्या अनेक नागरिकांना मदत करत आलेले आहेत. प्रत्येक सामाजिक कार्यात ते सहभागी होत असतात. याचं फळ म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून बहुमान मिळाला. या माध्यमातून सर्व तेलुगू भाषिकांना त्यांनी एकत्रित करून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांना अखिल भारतीय पद्मशाली समाजानं त्यांच्यावर मोठी जबाबदारी म्हणजेच अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना आणखी जोमानं कार्य करण्यास ऊर्जा प्राप्त व्हावी या हेतूनं महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार निमंत्रक डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली गणेश मंदिर साईबाबा चौक इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष कंदगटला गारू, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, बी आर एस पक्षाचे अध्यक्ष नागेश वल्याळ, मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, कार्याध्यक्ष हणमंतू सायबोळू, राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, विष्णू कारमपुरी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे संचालक दिनेश यन्नम, माजी नगरसेवक गोविंदराज एकबोटे, बालाजी जक्का आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना पद्मशाली युवजन संघाचे नूतन अध्यक्ष श्रीनिवास संगा यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सगळीकडे तेलुगू भाषिकांचा भरणा आहे. अमेरिकेत आहे, कॅलिफोर्नियामध्ये आहे, लंडनला जावा, जर्मनी जावा, कुठेही जावा, तेलुगू भाषिकांचा समाज आहे. त्याच्या उन्नत तुम्हाला संधी मिळाली आहे. पुनर्संधी या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. सर्व देवतांचे, तेलुगू भाषिकांचे सर्व देवता आहेत ते तुमच्या पाठीशी आशीर्वाद रूपाने उपस्थित राहावं.
आता तुमच्यासारखा तरुण तडफदार झाल्यामुळं थोडं आशा सुद्धा आहे. तेव्हा आपण सर्वतोपरीने पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई या ठिकाणी आपल्या पद्मशाली समाजाचं बांधणी करावं. त्या पद्मशाली ज्ञाती संस्था तुम्हाला मदत करत त्यांच्या पुढील कार्यास आमच्या पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे शुभेच्छा देतो. आणि अखिल भारतीय पद्मशाली आमचे कंदगट्टा स्वामी एक तरुण तडफदार माणसाला निवड केल्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
అయినా కానీ ఆయన మొన్న చెప్పిన మన దేశము వాళ్ళేది వాల్మీకి అయింది.
బాల్య కోడి దొంగ కింవ చెడ్డోడు వాల్మీకి రాజు ఋషి అయిండు. అట్లా ఆయన కూడా వాల్మీకి ఋషి సోలాపూర్ సేవ కాదు, మొత్తం భారతదేశంలో సేవ చేయాలి.
समाजाचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा असं आम्ही शुभेच्छा देत आहोत.
आपल्या चांगल्या प्रकारे मार्कंड्याने आपल्याला तुम्हाला पूर्ण ताकद द्यावं असे मी त्या मार्कंडेयचरणी प्रार्थना करतो व त्या पुढील काळासाठी आपल्याला शुभेच्छा देऊन माझे
समारंभ श्रीनिवासजी संगा यांच्या सत्कार समारंभ निमित्त उपस्थित असलेले ज्ञाती.
చేయడానికి మరి రాబోయే రోజులలో ఆయనకు శక్తి, ధనము, ఆరోగ్యము అన్ని ప్రసాదించాలని కోరుకుంటున్నాను. జై మార్కండేయ.
एक वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या जीवनामध्ये कलाटणी देण्यासाठी ती तुमची निवड झालेली आहे आणि ते निवड सार्थ ठरवण्यासाठी आपण सदैव आपण आपल्या पाठीशी सन्माननीय आपले ऋषी मार्कंडेय महामुनी आपल्या तुमच्या सोबत आहे अशा पद्धतीने मी मार्कंडेय महामुनीच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सोलापूर शहर जिल्हा जाममुनी मोची समाज संघटनेच्या वतीनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
या प्रसंगी श्रीनिवास संगा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज या ठिकाणी अखिल भारत पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष म्हणून मला सन्माननीय कंदीकंडला स्वामींनी व समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी यांनी सर्वांनी मिळून आज आशीर्वाद द्यायला इथं आलात, हे मी कधीच विसरणार नाही. आणि खरंच समाजात कसं काम केलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने समाजाला पुढे नेलं पाहिजे, हे मी लहानपणीपासून समाजातील हे वरिष्ठ लोक जे इथं बसलेत ह्यांच्याकडूनच मी शिकलेलं आहे. कारण समाजात कुठल्याही प्रकारचं काम करत असताना आपल्या वडीलधारी माणसांनी अनेक वर्ष काम केलेलं असतात, आपण त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवूनच समाजात पुढे जात असतो. आणि असं समाजात निरंतर अनेक वर्ष कार्य केलेले व समाजाला पुढे नेण्यासाठी झटलेले सर्व वरिष्ठ नेते व समाजाच्या हित हितासाठी काम करणारे सर्वांनी इथं येऊन मला एवढं मोठं मान सन्मान दिलात व मला पुढील वाटचालीसाठी तुम्ही आशीर्वाद दिलात व मार्गदर्शनही केला, असेच माझ्यासोबत सगळ्यांनी राहावं.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंबादास देवरे, सतीश दासरी, भास्कर तमनूर, नागप्पा कामूर्ती, रवींद्र गोरे, देवीदास गुंडेटी, बालाजी बुधारम, तिमप्पा मादगुंडी, दामोदर एल्दी, वेणुगोपाल म्याना पंतुलू, सतीश गोरंटला आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन बालाजी श्रीचिप्पा यांनी तर विजय जटला यांनी आभार प्रदर्शन केलं.